ऑगस्ट महिन्याच्या शेवटी भारताचे पंतप्रधान Narendra Modi S C O समिटसाठी चीनला गेले होते आणि तिथेच त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. पण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींचा आपण जीव वाचवला असा दावा आता केला जातोय. या मीटिंगला जाण्याच्या अगोदर Narendra Modi असं म्हणाले होते की मला व्यक्तिगतरित्या जर किंमत चुकावी लागली तरी चालेल, पण भारत कुठल्याही देशासमोर कॉम्प्रोमाइज करणार नाही. त्यांचे असं म्हणण्याचं कारण होतं, जे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर जे टॅरिफ लावली होती त्याच्या अगेन्स्ट Narendra Modi ंनी हे स्टेटमेंट दिलं होतं. म्हणजे इथे व्यक्तिगत किंमत चुकावी लागेल या गोष्टीचा अर्थ अनेकांना समजला नव्हता. पण चीनमधून परतल्यानंतर मोदी नवी दिल्लीत एका कार्यक्रमाला उपस्थित राहिले. या कार्यक्रमादरम्यान भाषण देताना त्यांनी एक भाषण केलं. त्या भाषणात ते काय म्हणाले ते तुम्हीच बघा.
कल रात ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं। आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
या भाषणामध्ये Narendra Modi हे सांगायचा प्रयत्न करताय की त्यांच्या जीवाला धोका होता. काही दिवसापूर्वी इजिप्तमध्ये गाजा पीस समिट पार पडली. यामध्ये अनेक देशांचे नेते उपस्थित होते. पंतप्रधान मोदींना निमंत्रण असतानाही ते गेले नाही. ऑक्टोबर दरम्यान मलेशियामध्ये आशियन शिखर परिषद होणार आहे. मोदींना निमंत्रण सुद्धा आहे, पण मोदी जाणार नाही, कारण तेच येतं. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी चीनमध्ये एस सी ओ समिट पार पडली. त्या समिटसाठी मोदी चीनला गेले होते. इथे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता, पण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींचा जीव वाचवला असा दावा आता केला जातोय. त्यामुळेच मोदी सध्या परदेशात जाणं टाळत असल्याचं बोललं जातंय. पण चीनमध्ये खरंच मोदींना मारण्याचा प्रयत्न झाला होता का? पुतीन यांनी मोदींना कसं वाचवलं? सगळी स्टोरी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. आत्ताच काही दिवसापूर्वी तेरा ऑक्टोबरला इजिप्तच्या शर्म अल शेख इथं गाजा पीस समिट पार पडली. या समिटसाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टॉर्मर, इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ असे अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. पण भारताचे पंतप्रधान मोदी गेलेच नाही. यांच्याऐवजी परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं. या महिन्याच्या शेवटी सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मलेशियामध्ये आशियन शिखर परिषद होणार आहे. मोदींना या परिषदेचे सुद्धा निमंत्रण आहे, पण तिथे मोदी जाणार नाही. त्यांच्याऐवजी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर भारताची भूमिका मांडणार आहे. यावरून सध्या असं दिसतंय मोदी परदेशात जाणं टाळत आहे. चीनमधून परतल्यानंतर मोदींनी एक भाषण केलं. त्या भाषणात ते म्हणाले की काल रात्री चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून परत आलो. यावरती तिथे उपस्थित असलेले लोक टाळ्या वाजवतात. त्यावर मोदी म्हणतात, मी गेलो होतो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवत आहात की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवतात? एवढं बोलून मोदी हसतात. यावर सभागृहातले लोकही खळखळून हसायला लागतात. पण सोशल मीडियावरती मोदींच्या या वक्तव्याला फार गांभीर्याने घेतलं जाते, कारण या दरम्यान तिथे अशा काही घटना घडल्या होत्या ज्यामुळे मोदींना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता.
एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान एस सी ओ समिट पार पडली. या समिटमध्ये पंतप्रधान Narendra Modi चीनला जवळपास सात वर्षानंतर गेले होते. पण अमेरिकेने भारतासह चीनवर टॅरिफ लावल्यानंतर हे देश पुन्हा एकमेकांच्या अगदी जवळ आले. ही शिखर परिषद संपल्यानंतर काही वेळातच बांगलादेशमधून एक धक्कादायक बातमी आली. बांगलादेशची राजधानी ढाका इथल्या अत्यंत उच्चभ्रू अशा वेस्टर्न हॉटेलच्या रूम नंबर आठशे आठ मध्ये अमेरिकन सैन्याचे विशेष दलाचे अधिकारी टेरेन्स ऑरवेन जॅक्सन यांचा मृतदेह रहस्यमय अवस्थेत आढळला. जॅक्सन हे अमेरिकेचे स्पेशल फोर्सचे कमांडर इन्स्पेक्टर जनरल होते. मुख्य म्हणजे आशियामध्ये अमेरिकेचे जेवढे स्पेशल ऑपरेशन होतात त्या सगळ्यांवरती देखरेख ठेवण्याचं काम जॅक्सन यांच्याकडे होतं. त्यांना तब्बल वीस वर्षांचा अनुभव होता. ते एका बिझनेस ट्रिपच्या नावाखाली बांगलादेशमध्ये आले होते, पण त्यांचा अत्यंत रहस्यमय पद्धतीने मृत्यू झाला. काही वेळातच अमेरिकन दूतावासाचे तीन अधिकारी हॉटेलमध्ये पोहोचले. त्यांनी जॅक्सन यांचं सामान जमा केलं आणि तपासाचा कोणताही प्रोटोकॉल न पाळता मृतदेह लगेच अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था केली. त्या व्यक्तीची बॉडी दुसऱ्या दिवशी अमेरिकेला पाठवली गेली. त्या व्यक्तीचा पोस्टमॉर्टम देखील अमेरिकेत केला गेला. तो बांगलादेशमध्ये होणं अपेक्षित होतं, पण ते सुद्धा झालं नाही. मृतदेह आणल्यानंतर काही तासांमध्येच अमेरिकन अधिकाऱ्यांनी या घटनेबाबत कोणाशी बोलू नये अशा सूचना हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना दिल्या. जॅक्सन याचा मृत्यू व्हायच्या आधी हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही अज्ञात व्यक्ती हॉटेलच्या परिसरामध्ये प्रवेश करताना आणि बाहेर पडताना दिसल्या. स्थानिक सूत्रांचा दावा आहे की जॅक्सन एप्रिल महिन्यापासून बांगलादेशमध्ये आले होते. ते अज्ञात ठिकाणी बांगलादेशच्या लष्करी अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देत होते. त्यांच्यावरती दक्षिण आशियामध्ये अमेरिकेच्या एका गुप्त मोहिमेची जबाबदारी दिली होती. एस सी ओ समिट दरम्यान मोदी यांच्या जीवाला धोका असल्याची कुणकुण रशियाला लागली होती, अशी चर्चा सुरू आहे. कारण एस सी ओ समिट नंतर मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन हे एका मीटिंगसाठी भेटणार होते. यासाठी पुतीन मोदींना आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये बसून मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले. पण ही घटना आपल्याला सामान्य वाटत असली तरी डिप्लोमॅटिक प्रोटोकॉलचा विचार केला तर ही घटना असामान्य आहे. कारण कोणत्याही दोन देशांचे प्रमुख नेते अशा प्रकारे एकत्र प्रवास करणं हा प्रोटोकॉल नाही. मोदी असो किंवा पुतीन, एखाद्या देशाचे प्रमुख जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तेव्हा त्यांचं मिनिट टू मिनिट वेळापत्रक ठरलेलं असतं. कोण कुठे कधी जाणार, कसं जाणार हे सगळंच आधी ठरलेलं असतं. प्रोटोकॉलनुसार मोदी आणि पुतीन वेगवेगळ्या गाड्यांनी मीटिंगच्या ठिकाणी जाणार होते, पण पुतीन यांनी हा प्रोटोकॉल मोडला आणि ते मोदींना आपल्या गाडीत घेऊन गेले. बरं, एवढेच नाही तर मोदींना सोबत घेऊन जाण्यासाठी पुतीन यांनी त्यांची दहा ते पंधरा मिनिटं वाट पाहिली होती. त्यानंतर ते दोघे त्या गाडीमध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिटं एकत्र बसले होते. ही घटना असामान्य आहे. पुतीन यांनी अशा प्रकारे प्रोटोकॉल मोडून मोदींना आपल्या सोबत नेलं. यावरून या दोघांची बॉन्डिंग किती स्ट्रॉंग आहे हे मीडियावरून दाखवण्यात आलं, पण यामागे काहीतरी वेगळं कारण होतं आता असं बोललं जातंय.
सोशल मीडियावरती केल्या जात असलेल्या दाव्यानुसार रशियन गुप्तचर यंत्रणेला अगोदरच माहिती भेटली होती की पंतप्रधान मोदी यांच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे पुतीन यांनी मोदींना आग्रह केला की त्यांनी त्यांच्यासाठी तयार केलेल्या ताफ्याऐवजी आपल्या वैयक्तिक गाडीतून प्रवास करावा. एवढंच नाही तर पुतीन स्वतः मोदींसाठी दहा ते पंधरा मिनिटं थांबले आणि त्यांना आपल्या गाडीतून सुरक्षित मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले. काही दाव्यानुसार भारत आणि रशियाच्या सुरक्षा यंत्रणांनी ऐनवेळी हा बदल केला होता. ही माहिती जेव्हा चीनला भेटली तेव्हा चीन सुद्धा घाबरून गेला होता, कारण मोदी सारख्या नेत्यांना जर चीनमध्ये काही झालं असतं तर हा चीनच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला असता. चीनच्या सुरक्षा यंत्रणेंनी ऐनवेळी पर्याय व्यवस्था केली, पण पुतीन यांना त्यावरती विश्वास नव्हता. त्यामुळे त्यांनी स्वतः मोदींच्या सुरक्षेची काळजी घेतली. अशा प्रकारे पुतीन यांनी चीनमध्ये मोदींचा जीव वाचवला असं आता सांगितलं जाते. ही घटना अशा वेळी घडली ज्यावेळी भारत आणि अमेरिकेतले संबंध चांगले तणावाचे बनले आहे. अमेरिकेने लादलेल्या टॅरिफमुळे भारत रशिया आणि चीनच्या आणखी जवळ गेला आहे अशी धास्ती अमेरिकेने घेतली आहे. यासाठी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं मोदींच्या हत्येचा प्लॅन रचला आता असं बोललं जाते. पण या सगळ्या शक्यता आहे, याची सार्वजनिकरित्या पुष्टी कुठेही झालेली नाही आणि ती होण्याची शक्यता नाही. पण अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेवरती याआधी अशा प्रकारच्या कारवायामध्ये सहभागी असल्याचे आरोप वारंवार झाले आहेत. म्हणूनच या संपूर्ण गोष्टीकडे संशयाने बघितलं जातं आणि Narendra Modi ना ही गोष्ट पहिलीच माहिती होती, त्याची त्यांना कुणकुण होती. म्हणूनच ते म्हणाले होते की मला व्यक्तिगतरित्या जरी किंमत द्यावी लागली तरी देखील भारत इथे झुकणार नाही. आणि त्यानंतर ते एन सी ओच्या शेवटच्या मीटिंगला गेले आणि त्या मीटिंगनंतर जवळपास दोन महिने झाले Narendra Modi कुठल्याही परदेशी दौऱ्यावर गेलेले नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एक गोष्ट लक्षात येते की Narendra Modi मुद्दाम परदेश दौरे टाळत आहेत. तर मंडळी, चीनमध्ये खरंच मोदी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असेल का? तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Vedh dot com subscribe करायला विसरू नका.